अकोल्यात गोवंश कत्तलीवर बंदी असूनही काही ठिकाणी हा अमानुष प्रकार सुरू असल्याचे उघड झाले आहे. मात्र रामदासपेठ पोलिसांनी केलेल्या तात्काळ कारवाईत तब्बल 18 गोवंशांना वाचवून मानवतेचे खरे उदाहरण घातले आहे. अकोला जिल्ह्यात गोवंश कत्तलीवर कडक बंदी असतानाही काही ठिकाणी बेकायदेशीररित्या हा अमानुष प्रकार सुरू असल्याचे उघड झाले आहे. मात्र आज सकाळी रामदासपेठ पोलिसांनी दाखवलेली तत्परता अनेक गोवंशाचे प्राण वाचवण्यात यशस्वी ठरली. पोलीस निरीक्षक शिरीष खंडारे यांना मोहम्मद अली रोड, राजनापेठ परिसरात गोवंश कत्तलीसाठी आणल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यांनी तत्काळ आपले सहकारी सुरेश लांडे, अनिल धनबर, रोशन पटले, अभिजित इंगळे आणि चालक अरबाज खान यांच्यासह पथकाला कारवाईचे आदेश दिले. RCP प्लॅटूनसह छापा टाकल्यावर काही ठिकाणी गोवंश निर्दयतेने बांधलेले आढळले. तपास वाढविताच एकूण 18 गोवंश हे कत्तलीसाठी बांधलेले असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी तत्काळ सर्व गोवंशांना सुरक्षित करत सुमारे 4,08,000 रुपयांचे जनावरांचे रक्षण केले. वाचवलेले हे सर्व गोवंश म्हैसपूर येथील गोशाळेत सुरक्षित पाठविण्यात आले आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत आणि शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रामदासपेठ पोलिसांनी केली. या कारवाईमुळे पोलिसांनी केवळ कायद्याचे पालनच नव्हे तर मानवतेचे कर्तव्यही पार पाडले असा गौरव व्यक्त होत आहे.